ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
काय झालं? तुम्ही बोलताय?
या ठिकाणी आपण ज्यांची आतुरतेने वाट बघताय, आपले सर्वांचे लाडके सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी आगमन होत आहे आणि या गोष्टीची आम्हाला सर्वांना कल्पना आहे की आपण खूप वेळापासून वाट बघतायत, परंतु आता सांगितल्याप्रमाणे समृद्धी महामार्गाचं उद्घाटन झालेलं आहे आणि काही वेळामध्ये साहेब या ठिकाणी येत आहेत. सन्माननीय आपल्या तालुक्याचे नेते आदरणीय सिद्धारामजी म्हेत्रे साहेब यांच्या प्रवेशाकरिता आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. मी शिवसैनिक म्हणून आणि एकनाथजी शिंदे साहेब यांचा एक कार्यकर्ता म्हणून मी आपणा सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो, परंतु आज एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते. अक्कलकोट तालुक्यामध्ये ज्यावेळेस एकनाथजी शिंदे साहेब हे मुख्यमंत्री झाले आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उबाठा गट जो आहे ना, त्या उबाठा गटामधून संपूर्ण तालुक्यातला पूर्ण उबाठा गट या ठिकाणी प्रवेश करणारा हा अक्कलकोट तालुका होता, हे आवर्जून या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. आपले तालुका प्रमुख असतील आणि सर्व शाखा प्रमुख असतील, सर्वांनी एकाच दिवशी एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर आज अक्कलकोट तालुक्याला एक दिशा देणारं नेतृत्व सन्माननीय सिद्धारामजी म्हेत्रे साहेब यांचा प्रवेश होतो. एक शिवसैनिक म्हणून नक्कीच आनंद होतो की अक्कलकोट तालुक्यामध्ये माझा शिवसैनिक अनेक वर्षापासून लढा देतोय, लढतोय आणि त्या सर्व शिवसैनिकांना एक नेतृत्व या ठिकाणी मिळतंय, याचा नक्की एक शिवसैनिक म्हणून मला आनंद आहे. या ठिकाणी एक महत्त्वाचं, आत्ता मी शंकरांना बोलताना सांगितलं, एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्यावेळेस महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती एकनाथजी शिंदे साहेब विराजमान झाले आणि त्याच्यानंतर पाच ते सहा महिन्यामध्येच सन्मान्य सिद्धारामजी म्हेत्रे साहेब आणि शंकरांना आणि आम्ही बोललो होतो की आपण शिवसेनेमध्ये प्रवेश करा आणि या ठिकाणी अक्कलकोट तालुक्याला विकासाकडे नेण्याचं काम आपण करा. मला माहिती आहे की या तालुक्याचं जर कल्याण कोणी करणार असेल तर ते फक्त एकनाथजी शिंदे साहेब हे आज म्हेत्रे साहेबांच्या माध्यमातून करतील असा विश्वास होता. परंतु त्यावेळेस प्रवेश होत असताना किंवा त्यावेळेस प्रवेशाच्या बाबतीमध्ये चर्चा ज्यावेळेस झाली त्यावेळेस समोर लोकसभेची निवडणुका होत्या, विधानसभाच्या निवडणुका अजून लांब होत्या. काही कारणास्तव त्यावेळेस प्रवेश झाला नाही, बरोबर आहे ना अण्णा?
सगळ्यांना सांगणं गरजेचं आहे की शंकराण्णांच्या मनात गेल्या दोन वर्षापासून एकनाथजी शिंदे साहेब यांच्याबद्दल प्रेम होतं, हे आवर्जून त्यांनी आता तुमच्या समोर सांगितलंय. परंतु आता मला बोलताना सांगितलं की तकदीर से पहिले कुछ नहीं मिलता है, आणि ते तकदीर जे मिळणार आहे ते आज दिवस नक्की उजडलाय आणि त्याचा आम्ही साक्षीदार होतोय, म्हणून सगळ्यांना आनंद आहे. खरं तर म्हेत्रे साहेब हे फक्त अक्कलकोट तालुक्यापुरतं मर्यादित नसून संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांचं नेतृत्व मान्य करणारी एक फळी जी आहे ती एक आज ही शिवसेनेला मिळते. मला माहिती आहे की या ठिकाणी प्रवेश करत असताना या ठिकाणी हे सर्व एवढी मोठी गर्दी ही आपली फक्त आणि फक्त सिद्धारामजी म्हेत्रे साहेब यांच्यावरती प्रेम करणाऱ्या लोकांची आहे. एवढं सोपं नसतं की दहा वर्ष सत्तेपासून आमदारकीपासून लांब आहेत तरी आपल्या सगळ्यांचं प्रेम हे सिद्धारामजी म्हेत्रे साहेब यांच्यावरती आहे आणि ही प्रेम नक्कीच आता सार्थक लागणार आहे. कारण या अगोदर सिद्धारामजी म्हेत्रे साहेब हे वेगळ्या शिंदेसोबत होते आणि आता एका महाराष्ट्राचं नेतृत्व जे गोरगरिबांचे नेते आहेत अशा शिंदेसोबत हे आज म्हेत्रे साहेब जुळतायत. त्याच्यामुळं ते शिंदे तुम्ही पाहिले असतील, परंतु हे शिंदे आज तुम्हाला काय करिश्मा ह्या तालुक्यामध्ये म्हेत्रे साहेबांच्या माध्यमातून करतील हे आपणाला दिसल्याशिवाय राहणार नाही. म्हेत्रे साहेब आवर्जून शंकरांना या ठिकाणी आहेत. मी सांगू इच्छितो की एक अक्कलकोट तालुक्याला मंत्रीपद मिळालं आणि त्याच्यानंतर कदाचित कॅबिनेट मंत्रीपद मिळालं असतं, कदाचित अजून मोठं पद मिळालं असतं, परंतु आपल्या म्हेत्रे साहेबांना त्यांच्याच पक्षातील लोकांनी कुठेतरी थांबवण्याचा आणि दाबण्याचा जो प्रयत्न केला तो प्रयत्न तालुक्याच्या विकासाला कुठेतरी खोडा घालण्याचा प्रयत्न झाला. ज्या ठिकाणी तुम्ही राजकारण केलं, देर आहे दुरुस्त, दहा वर्षांनी का होईना पण तालुक्याचा विकास विकासाकडे जाण्याचा मार्ग आज मोकळा होतोय आणि एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून एक मोठं विकासाची गंगा या अक्कलकोटमध्ये आल्याशिवाय राहणार नाही. साहेब, मला एक आवर्जून गोष्ट सांगायची. आता अनेकांनी एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आठवणी सांगितल्या, परंतु मी अक्कलकोट तालुक्यामधली एक आठवण आपणास सांगू इच्छितो. सन्मान्य मुख्यमंत्री यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि अठ्ठावीसाव्या दिवशी अठ्ठावीसाव्या दिवशी आपल्या अक्कलकोट तालुक्यातील अक्कलकोट विधानसभेमधील मुस्तिया गावातील हरणा नदीवरती मयत घेऊन जात होते. पाण्यामधून मयत घेऊन जावं लागायची नदीतून. त्या ठिकाणी एक मुस्लिम वर्गातला एक व्यक्ती पाण्यामध्ये वाहून गेला आणि त्याचा त्यांचा मृत्यू झाला. या ठिकाणी मी साहेबांना त्यावेळेस सांगितलं की या ठिकाणी त्या व्यक्तीचा मृत्यू झालाय आणि लोकांना त्या ठिकाणी पाण्यातून नदीतून चालत जावं लागतं, या ठिकाणी पुलाची गरज आहे. आणि साहेबांनी एका क्षणाचा विलंब न लावता त्या लोकांना शब्द दिला की आपण हरणा नदीवरती पूल नक्की बनवणार आणि त्याचं काम आता चालू आहे साहेब. यामुळे आपल्या इथं जे जे काय कामं करता येतील ते अक्कलकोट तालुक्याला शिवसेनेच्या माध्यमातून प्रयत्न करत होतो, परंतु काही राजकीय व्यक्ती त्या विकासाला कुठेतरी खोडा घालत होते. विकास करत असताना कुठेतरी शिवसेनेचं नाव होतं का, एकनाथजी शिंदे साहेब यांचं नाव होतं का, ह्या ज्या लोकांच्या मनात भीती होती त्यांना खऱ्या अर्थाने टक्कर देणारं नेतृत्व आणि व्यक्तित्व या ठिकाणी आज प्रवेश करतंय, याचा देखील मला अभिमान वाटतो. आता शिवसैनिकांना घाबरून जायची गरज नाही. आपल्याला आपले खरे दुश्मन कोण आहेत, निवडणुकीमध्ये कुणाला सामोरं जायचं आहे हे नक्कीच येणारा काळ समजेल, दाखवेल आणि आपल्याला भविष्यातील निवडणुका ह्या शिवसेना आणि एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आपल्याला लढायच्या आहेत आणि नक्कीच आपण सगळेजण विजय संपादन करू असं सांगतो. सन्मान्य संपूर्ण व्यासपीठ, खरं तर माझं भाषण नंतर न होतं, परंतु पक्षाच्या प्रोटोकॉलमध्ये, पक्षाच्या शिस्तीमध्ये वरिष्ठ बोलल्याच्या नंतर आपण बोलू नये अशी एक शिकवण आम्हाला पक्षाच्या वतीनं मिळाली आणि त्यामुळं मी अगोदर भाषणासाठी उठलो. या ठिकाणी संपूर्ण व्यासपीठाच्या संपूर्ण व्यासपीठाला नमन करून सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी वंदन करून, आनंदजी दिघे साहेब यांना वंदन करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.